नमस्कार, मी Snehal Bhopi आणि आज मी तुम्हाला घेऊन जात आहे माझ्यासोबत very adventurous trek is Rajgad. So before heading out, let's talk about some gears, because I have learned over the years like preparation is the key. So जर ट्रेकिंग तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल तर there are some crucial things. So let's talk about first hydration, ठीक आहे. As a per person you need at least 2 liters of bottle, ठीक आहे. As per my experience I like to say that. आणि त्याच्यानंतर आम्ही स्नॅक्ससाठी घेतलेलं आहेत सफरचंद, फ्रूट्स आहेत, बाकीचे आपलं जे पीनट्स म्हणजे लाईक शेंगदाणे आहे आणि मेन म्हणजे घरचं जेवण. So it's all about some snacks. आणि जे नॉर्मल आहे ते कॅप म्हणा किंवा sunglasses and first aid. So as per your convenient you can took some other stuffs as well. तर ट्रेकच्या वन डेज आधी आम्ही पुण्यामध्ये आमच्या फ्रेंडकडे राहायला गेलो आणि सेकंड डेसाठी गाडी बुक केली होती, because as per our convenient time direct तिथं आपल्याला व्हेकल्स नाही भेटत. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पुढे गेल्यानंतर फ्रेश होण्यासाठी ह्या चहाच्या टपरीवर थांबलो, चहा पिलो आणि त्याच्यानंतर आमची सुरुवात झाली आमच्या ट्रेकसाठी, एकदम हसत खेळत मज्जा मस्ती गाणे लावून डान्स करत. पण तुम्हाला माहिती आहे पहिली पायरी ट्रेकिंगची काय असते ती बघा. तर माझ्याच एका फ्रेंडला व्हायला लागलेत उलट्या, मळमळणं वगैरे ह्या गोष्टी, मग समजायचं तुमचं ट्रेकला सुरुवात झाली. रीच तोरणा फोर्ट, ठीक आहे, हे तोरणा आहे. आणि पण एक गोष्ट अशी झाली की इथं एक 8 दिवसापासून बिबट्याचा वावर आहे. इथले जे काही लोकल्स आहेत त्यांनी आम्हाला सांगितले, तर त्यांनी म्हणले खूप रिस्की आहे, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही वर जाऊ नका. एकतर खाली आम्हाला पायथ्यालाच भेटलेले ते काका, ते बोलले की वर जाऊ नका, बिबट्याचा वावर आहे. तरी पण आमच्यातले जे जोशीले मुलं आहेत, ह्या जोशीले मुलांच्या पावलावर पाऊल टाकत आम्ही अर्धा गड चढला. इथं तोरणा, पण इथं परत आम्हाला एक फॉरेस्ट काइंड ऑफ त्यांनी त्याची ड्युटी करतात इथं, ते बोलले की खरंच जाऊ नका, खूप रिस्की आहे आणि बरोबर वरतीच इथं वावर सुरू आहे. त्याच्यामुळे परत आम्ही राजगडाकडे निघालो आहे आणि आता आमची पुन्हाची मोहीम राजगड गडावर. मी आता पोहोचलोय राजगडावर फायनली. खूप प्रयत्न करून तोरणाचं झालंच तिकडे झालं, मग राजगडावर पोहोचलोय आता, राजगड ट्रेक.
फ्रेंड्स, ट्रेकिंग म्हणजे नुसतं चालतच चालतच राहणं असं नाही बरं का, तर ट्रेकिंग म्हणजे निसर्गाशी जोडले जाणे आणि त्यातली खरी जादू म्हणजे जेव्हा तुम्ही योग्य व्यक्तीने वेढलेले असता आणि त्यातला उत्तम भाग असा जेव्हा तुमच्यात तयार झालेले मजबूत बंध, बरोबर, कारण का वेगवेगळ्या माइंडसेटचे आपण लोकं एकत्र आलेलो असतो, एकमेकांना चालताना आपण मदत करतो, एकमेकांना मोटिवेट करतो, एकमेकांना आपण उत्साह देतो की बाबा थोडं राहिले चल पुढं, जे काही प्रॉब्लेम्स आले आहेत ते एकमेकांना समजून घेऊन एकमेकांना ते ओव्हरकम करून आपण पुढं पुढं चालत राहतो. आणि सगळ्यात म्हणजे एकमेकांचं मनोबल वाढवण्यासाठी टॅक्टिक्स जे वापरले जाते त्याची क्रिएटिव्हिटी ही वेगळीच. एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा? छान छान. ओके, तुमचा मॅम? मस्त. आमच्यातल्या सगळ्या एनर्जेटिक पर्सन आहेत ह्या श्रद्धा गुरव आणि हे एक ऋत्विक पाटील.
हा, तिकडून येतोय तो.
भावांनो, लागले की आणि मागा काय ही सांडा लागले त्या मला.
आपण दोघे एकत्र.
हा, तरी ठीक आहे भावा, चांगलं आहे.
एवढं चढून वर गेल्यानंतर उन्हातानाचा तुम्हाला अंदाज आला असेल की आम्हाला भूक किती लागली असेल. ते खरंच प्रचंड भूक लागली होती, गरज होती आम्हाला ॲक्च्युली. तर सुंदरपैकी ह्या मंदिराच्या शेजारी आम्ही बसलो, रिलॅक्समध्ये जेवण केलं आणि स्पेशल thanks to श्रद्धा दिदी आणि श्रावणी, because त्यांच्यामुळे आम्हाला एकदम छान असं घरगुती जेवण खायला भेटलं. त्यांनी ऑर्गनाईज खूप छान पद्धतीनं केलं होतं. तर सुंदर असं आम्ही एकदम डिलिशियस जेवण खाल्लं आणि प्रत्येकालाच ह्याच्यानंतर झोपेची गरज होती ॲक्च्युली, पण काय करणार, पुढचे पॉईंट्स कवर करायचे होते, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या, त्याच्यामुळे छान असं जेवण करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. Heading to Balekilla. बालेकिल्ल्याला जाताना आम्हाला सगळ्यात जास्त मजा आली, because हा जो वे आहे आम्ही जो चढतोय तो खरंच खूप भयानक भारी होता. इतका छान होता की लिटरली ॲट अ वन पॉईंटला सगळेच घाबरायला लागलेले चढताना. आणि खरं म्हणजे ह्याच्यात जास्त मजा आली ती माकडांची, कॉज माकडं इतकं त्रास देत होते, कोणाच्या बॅगांवर बसत होते, अंगावर बसत होते, चेन ओपन करत होते, खिशात हात घालत होते. त्यामुळे त्यांना सावरून असं वर चढण्याची मजा आली ना आम्हाला, एक वेगळीच होती. एकीकडे बघितलं की दरी, दुसरीकडे बघितलं की माकडांची सरी. अशी सवंगडी भेटतात, ह्यांचं क्रॅम्प नीट करा, ह्यांचे फुटलेले चष्मा व्यवस्थित करून द्या, ह्यांचं म्हणजे खूप नखरेवाल्या पोरी पण असतात, ते पण सहन करावं लागतं.
पण सगळ्यात पहिला गड आम्हीच चढलाय ह्यांच्यापेक्षा.
हो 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 चला खरंच तर.
पण खरंच ते जरा डेंजर आहे. आमचे पण पाय असे लटलट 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 लागले.
पण हे जाताना जरा हे वाटलं, पण येताना काहीच वाटलं नाही, फ्री वाटलं एकदम.
हा ठीक.
आ?
हा, जाताना इझी सारखं होतं, होय ना, फक्त येताना जरासं.
उलट जाताना कसं आहे माहित नव्हतं.
आणि असं पण काय नाही, फक्त माकडं पण जरा त्रास देतात. उगाच बॅगा उघडा, बॅगांवर.
हो, माझा पेन पण घेऊन गेला अभ्यास करण्यासाठी रायगडावरती.
<laughs> खिशात.
हात सोडले.
हे आमचे ड्रायव्हर छानपैकी झुंद. आम्ही बालेकिल्ला चढून आल्यानंतर यांची झोप झालेली आहे, एक तास सुकूनवाली झोप. आणि आम्हाला भेटलाय हे किल्ला चढून सुकून. राजगडावर देखील खूप सारे असे पॉईंट्स आहेत जे तुम्हाला एक्सप्लोअर करताना तुम्ही अचंबित होऊन जाल. आणि तसंच आम्ही आता बालेकिल्ल्याला जाऊन आलो आणि इकडे जाणार आहे सुवेळा माचीकडे. तसेच काही आम्ही भाग देखील एक्सप्लोअर केले, जसं की संजीवनी माची, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, सदर वाड्याचे अवशेष वरतीच बघितले आपण. मग अशी आपण जिथं जेवलो तिथं पद्मावती मंदिर, तो चोर दरवाजा होता. तर अशा प्रकारे खूप सारे पॉईंट्स आहेत ज्या पॉईंट्स आपण बघतो तेव्हा महाराजांची आठवण येते, खूप साऱ्या गोष्टी समोर येतात. तर राजगड हा खरंच खूप छान आहे ट्रेक करण्यासाठी आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी. Perfect view.
Camp आला.
अच्छी.
सपोर्ट आहे. थोडं ऊन लागतं, थोडं सावली.
आपण आता 5:45 वाजलेच, 5:45 वाजता जस्ट आपण गडाच्या खाली पोचलेलो आहोत. आणि दोघं तिघं आम्ही पहिल्यांदा आलोय,
गाडीमध्ये बसणार. दोघं तिघं नाही, चौघ.
चौघं पाच जण ते दोघं पण आहेत आणि काही माझे फ्रेंड अजून वरतीच आहेत, ते येत आहेत हळूहळू. सो आजचा ट्रेक खरंच खूप मस्त झाला, बघण्यासारखं खूप छान होते, व्ह्यूज पॉईंट खूप होते, फ्रेंडसोबत एक मजा मस्ती छान एन्जॉय करण्यासाठी वन डे ट्रेक हे खरंच खूप मस्त आहे. सो आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचरस ठिकाणासोबत. तोपर्यंत जय हिंद.
नाही, मी जेवण.